<laughs> तिकट आहे हे बाई, हे इकडं पण सगळ्यांनी वडापाव घेतलाय आणि मी पण वडापाव. काय घेतलाय? हे patties. Hi everyone, welcome to my new another vlog. तर मित्रांनो, आज तेरा जानेवारी आहे आणि आजचा vlog जो सुरू होत आहे तो डायरेक्ट संध्याकाळचा आहे. साडेचार वाजलेले आहेत सध्या आणि मी निघालो वाशीकडे. आता वाशीला कशाला चाललो ते नंतर सांगेल. आणि एक तुमच्यासाठी गुड न्यूज पण आहे आणि ते आहे आज तेरा जानेवारी म्हणजे माझा वाढदिवस आहे आज. तर मित्रांनो, आम्ही चाललो वाशीला. मी एकटा नाही आहे, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघून घ्या, आम्ही चौघंजण सोबत आहे. हे माझ्या मावशी आहेत, तो लायना भाऊ आहे आणि आम्ही चौघं पण वाशीला चाललो आहे. तर वाशीला कशासाठी आलो आणि तुम्हाला वाशीचं मार्केटसुद्धा दाखवतो, वाशी मार्केट कसं आहे काय आहे. तर चला निघूया, अजून थोडा टाईम आहे. आम्ही दोघं पण भाऊ इकडनं आलतो, <laughs> हे पण आपण होतो सोबत. आम्ही या साईडनं आलतो आणि ते तिकडनं त्या साईडनं येत आहे. तेव्हा ते दोघं हे समोर ना या साईडनं आलते. हे दोघं पण माझ्या मावशी आहेत ना, दोघं पण या साईडनं आलतो आणि आम्ही या साईडनं आलो. म्हणजे त्यांना चढायला उतरला <laughs> प्रॉब्लेम जास्त. ठीक आहे,
येताना नाही, एकच आलं आता बघतो.
गावी अजून टाइम आहे, आई बोलवल ना तेव्हा. तोंड बघ,
मी ती ट्रॅफिक बघून
सगळ्यांचे तोंड उतरले रिक्षात.
ए, आमचे नाव उतरले.
बघ. फायनल मित्रांनो, आम्ही मार्केटमध्ये पोहोचलोय. तुम्हाला मार्केट दाखवतो, बघून घ्या. मार्केटमध्ये पोहोचलोय आम्ही आणि इकडं बघू आता काय घ्यायचं काय नाही. या दोघींवर डिपेंड करते काय घ्यायचं आहे.
तर मित्रांनो बघून घ्या, आणि तुम्हाला बोललो होतो मार्केटमध्ये जाणार आहे, तर वाशी मार्केटमध्ये पोचलेला आहे आम्ही पहिलाच. आणि तुम्ही तर आवाज ऐकला असेल, लायना भाऊचा मो मोबाईल होता माझा, तर त्यांनी दाखवलं असेल तुम्हाला मार्केट वगैरे कसं काय आहे काय. तर तुम्ही इकडं मिनी मार्केटमध्ये पण आलं ना तर तुम्हाला ते सगळं स्वस्त कपडे वगैरे भेटणार लवकरच, ठीक आहे. तर आमच्या घरचे दोघं पण कुठं हरवले काय माहीत, दिसेनासं झाले, तरी शोधूया कुठं हरवलेत ते, काय माहीत कुठं गेले ते, काय दिसेनासं झालंय आता. त्यांना शोधावं लागेल, कारण मार्केट खूप मोठं असल्यामुळं त्यांना लवकर भेटणं मुश्किल आहे. तर बघूया आपण लवकर शोधून काढू द्याल. आणि दोघं पण माझे दोन्ही मावशी कुठं हरवले काय सांगता येत नाही, कारण मार्केट आमचे मोठे आहेत आणि तसं त्यांना माहीतच आहे. तरी आम्ही पुढं आलो आणि ते आहेत मागं. तर आम्हाला वाटलं तर आमची मावशी हरवली, पण ते काय भेटले. तर तुम्हाला दाखवतो कुठं आहेत ते कुठं नाही. आणि थोड्या वेळानं दिसताना इकडं होते ते कपडे घेत होते. घेतले कपडे?
बाय.
कपडे घेतले?
हा घेतले घेतले, अजून घेणं चालू आहे. आता ड्रेस बघत आहोत.
तर इकडे येऊन घेऊ शकता, मिनी मार्केट म्हणतात त्याला. मिनी मार्केटमध्ये येऊन तुम्हाला जे पाहिजे ते म्हणजे सिम्पल प्राईसमध्ये बघू शकता. साडेतीनशे रुपये ड्रेस आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे याची. तर सगळ्यांनी बघून घ्या मार्केट वगैरे तुम्हाला दाखवलंच आहे कसं आहे काय आहे. आणि इकडं यांची खरेदी पण चालू आहे. तसं आम्ही दोन ड्रेस बघितले होते, पण ते आवडले नाही वाटते. इकडं बघायला लागले. घे <laughs> नूतनला होईल ना,
लागेल समुद्रात जाईल.
<laughs> मग घे काढून. तर आम्ही चाललो वडापाव खायला. वडापाव काय घेतलं? तीन वडापाव आणि एक पॅटीस. आपण भूक लागली वाटते जाम. इकडं तर तोंडच उतारलं. <laughs>
गरम होते गरम.
मार्केट कसं आवडलं पण? <laughs> चलो ठीक आहे,
छान.
दोन तीन ड्रेस घेतलेच असतील. इकडे चालले आता, अजून काय घेतंय काय माहिती इकडं, तरी पण सांगू इच्छितो. हा इकडंच आहे, <laughs> तिकड आहे. हे बाई इकडं पण सगळ्यांनी वडापाव घेतलाय आणि मी पण वडापाव.
मिनी पॅटीस.
काय घेतलाय? हे पॅटीस.
तर मित्रांनो, इथं मम्मी आणि मावशी.